आपल्या आजूबाजूला आपण असंख्य असे फ्लेवर्सचे चहा पाहत असतो, मात्र या सगळ्यामध्ये इराणी चहाची मज्जाच काही और आहे. दूध, क्रीम, चहा असे सगळे फ्लेवर्स ह्या चहामध्ये लागतात. आपण कितीही प्रयत्न केला तरी देखील इराणी कॅफेमधील चहाची चव आपल्या घरच्या चहाला येत नाही. म्हणूनच या इराणी चहाची सिक्रेट रेसिपी कोणती ते आज पाहूया. प्रथम 4 कप पाणी एका पातेल्यात गरम करावे. त्यात 6 टीस्पून चहा पावडर घालावी. तसेच 2 वेलची कुटून व अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालावा. आवडीनुसार किंवा 4 टेबलस्पून साखर घालावी. चहाला छान उकळी काढावी. चहाला उकळी आली की भिजवलेले पीठ किंवा फॉईल लावून झाकण ठेवावे. झाकण ठेवून चहा मंद आचेवर 15 ते 20 मिनिटे उकळवावा. दुसरीकडे एका पातेल्यात 2 कप दूध गरम करावे. त्यात 1 टेबलस्पून फ्रेश क्रीम व 2 टेबलस्पून कंडेन्स्ड मिल्क घालून मिक्स करावे. मंद आचेवर दूध अर्ध आटेपर्यंत उकळवावे. 15 ते 20 मिनिटे उकळलेल्या चहाचे झाकण काढून चहा गाळून घ्यावा. एका कपात गाळलेला चहा ओतावा व त्यात घट्ट झालेले दुधाचे मिश्रण घालावे. अशा प्रकारे क्रीमी इराणी चहा तयार आहे.